Ramakrishna Hari मंडळी, तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गोदावरी नदी फुल भरून वाहत आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, पूर परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे आणि नांदेड जिल्ह्याला येलो अलर्ट पण दिला गेलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता गोदावरी नदी किती जास्त पाणी भरून आहे ते. तर मित्रांनो, तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे हे काळेश्वर मंदिर आहे आणि तो विष्णुपुरी डॅम आहे. विष्णुपुरी डॅमचे 4 दरवाजे उघडले गेल्यामुळे नांदेड जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, हे नदीकाठी जे आहे साखळी पूलसुद्धा बांधला गेलेला आहे. तर खूपच पर्यटन स्थळाला इथं गर्दी होत आहे. तर तुम्ही गोदावरी नदीचे पाणी पाहू शकता, किती सारी गोदावरी नदी भरून आहे, पुराचं पाणी आलेलं आहे, गढूळ सर्व पाणी तुम्हाला दिसतच असेल. लोकांना पाण्यामध्ये उतरू नका म्हणून सांगितलं तरी पण कोणी ऐकत नाही, कारण की पोहायला जात राहतात आणि मरत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही गेलात तरी बी आशा ठेवा की पाण्यामध्ये जाऊ नका, कारण की पाणी जे आहे लाटा यायला, त्यासाठी तुम्हाला लाटा ओढून मधामध्ये नेतील आणि तुमच्यासोबत काही जीवितहानी होऊ नये म्हणून मी सतर्कतेचा तुम्हाला इशारा देत आहे. तर मित्रांनो, या पाण्यामध्ये पुराच्या लाटा येण्यामध्ये झाडसुद्धा पडलेलं आहे काळेश्वरपासलं. तर किती विशाल काय जे आहे लिंबाचं झाड होतं ते सुद्धा या लाटाईमध्ये पडलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताच. आणि किती सारं पाणी जे आहे नांदेड जिल्ह्याला पूर आलेला आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही गोदावरी नदीचा व्हिडिओ नक्की आवडेल. तर पूर्णतः मी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवण्याकरता आलेलो आहे. तर जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचत जातील. तर मित्रांनो, नांदेडकाठच्या गावांना येलो अलर्ट दिलेला आहे, कारण की कधीही पाणी जास्त येऊ शकतं आणि त्यांच्या घरामध्ये शिरू शकतं, त्यासाठी त्यांना सावधान राहण्यासाठी सांगितलं गेलं आहे, कारण की खूपच नदीमध्ये पाणी भरून आहे आणि भरभरून वाहते. तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे आहे मित्रांनो, नांदेडच्या मोंढ्यामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे गोदावरीचं. त्याकरिता जर तुम्ही गोदावरी नदीकाठी राहत असाल तर काळजी स्वतःची घ्या, कारण की पाणी केव्हाही वाढू शकतं. त्याकरिता तुम्ही व्यवस्थित राहा. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय मित्रांनो.